प्रश्न क्रमांक 76 बघा. गणेशने 900 रुपये किमतीचे टेबल एजंटमार्फत खरेदी केले. ओके, गणेशने काय केले, त्याची खरेदी किंमत किती आहे? ठीक आहे, खरेदी किंमत 900 रुपये, एजंटमार्फत खरेदी केले. तेव्हा त्याला एकूण खर्च किती आला आहे? 1200 रुपये एकूण खर्च आला आहे. 1200 रुपये एकूण खर्च आला आहे. तर त्याने किती टक्के दलाली दिली? ओके, 900 रुपये ॲक्च्युअल त्याची खरेदी किंमत होती, पण मध्ये एक एजंट आला, ठीक आहे, त्यामुळे त्याला ॲक्च्युअल किंमत किती पडली? 1200. म्हणजे जे एक्स्ट्रा 300 रुपये त्याला द्यावं लागले, ते काय द्यावं लागले त्याला? दलाली द्यावं लागली. ओके, त्याला आपण कमिशन म्हणतो. तर आपल्याला काढायचं काय, किती टक्के दिली. आता हे कशावर काढणार आपण, तर खरेदी किंमतीवर काढणार. सो 300 रुपये दलाली दिली, खरेदी किंमत 900 रुपयेवर, तर काढा. हे दोन कटले, हे दोन कटले, हे 1/3. ओके, माझा PERCENTAGEचा वेळ जर तुम्ही बघितला असाल तुम्हाला मी 1/2, 1/3, 1/4, 1/5 असं कंप्लीट 1/20पर्यंत सांगितलं आहे. ते रेशो पाठ करा. आता त्याला किती आलं? 1/3 आले. 1/3 बरोबर किती असतं? 33.33 असतं. म्हणजेच काय, पर्याय क्रमांक 2 काय असेल याचं करेक्ट आन्सर असेल. ओके, जी काही ती तुमचे ट्रान्झॅक्शन होतात किंवा जे काही आपण शेकडा काढतो ते सगळं खरेदी किंमतीवर काढायचं आहे. दलाली पण दिली तर खरेदी किंमतीवर असेल. सो दलाली किती टक्के दिले त्यांनी? 33.33% दलाली दिली त्या एजंटला. चला प्रश्न क्रमांक 77 बघा, 77. एका शहराची लोकसंख्या 50,000 आहे. ओके, लोकसंख्या किती आहे? 50,000. दरवर्षी त्या शहराची लोकसंख्या 20% कमी होते, तर 2 वर्षांनी त्या शहराची लोकसंख्या किती काय? ओके, दोन मेथड तुम्हाला सांगतो मी. तुम्हाला आधी सांगितले 100 जर असेल, ठीक आहे, 100% समजले आपण, जर 20% कमी झाली तर काय होते? 80 होते, आणि 20% वाढली तर काय होते? 120 होते. ओके, म्हणजेच काय, पहिल्या वर्षी काय झाले असेल? कमी, 80% भागिले 100 का, तर टक्केवारी म्हणून. आणि किती वर्ष काढायचं? 2 वर्षांनी परत 80न कमी करा भागिले 100. हे दोन न हे दोन कटले, हे दोन न हे दोन कटले, ठीक आहे, उरले काय? 5 गुणिले 8 8 64 होईल, म्हणजे हे 2 0. चला 5न गुणाकार करा, किती होईल? हे 3 32 0 0 0 32,000. ओके, आता हे गुणाकार मी कसं फास्ट केलं तुम्हाला हे पण सांगतो मी. कोणत्याही संख्येला जर 5न गुणाकार करतोय आपण तर काय करायचं? सरळ सरळ याची दुप्पट लिहायची. याचं काय करायचं? दुप्पट किती येईल किंवा अर्धपट लिहायचं आणि त्याला 0 देऊन टाकायचं. का तर 5 गुणिले 2 जर केलं तर काय होईल? 10 होईल. इकडे दुप्पट केलं तर इकडे काय करायचं? अर्ध करायचं. हा कन्सेप्ट लक्षात येईल तुम्हाला थोडा प्रॅक्टिसनुसार. ओके, एक मेथड काय, तर डायरेक्टली 80 बाय 100न गुणाकार करा. किंवा बघा आता ह्याची किंमत किती आहे? 50,000 आहे. 50,000 लोकसंख्या आहे. किती टक्क्यानं कमी होते? 20%. 10% किती असतील 50,000चे? 20% म्हणजे काय? 10% प्लस 10%. 10% काय असतील 50,000चे? सांगितलं तुम्हाला मी. इकडचा पॉईंट काढून टाकायचा, म्हणजेच काय 10% म्हणजे 5,000 आणि इकडं पण काय 5,000. म्हणजे काय पहिल्या वर्षी कितीने कमी झाली 10,000, म्हणजेच काय 40,000 झाली, 50 10,000 गेले. आता परत आणखीन 20% म्हणजेच काय 10% आणि 10%. आता लक्षात आलं असं 40,000 10% किती येईल 4,000 आणि परत 4,000 म्हणजेच किती 8,000. 8,000न कमी होईल, 40मधून 8,000 गेले किती उरतील 32,000. ठीक आहे, पर्याय क्रमांक 3 याचं काय असेल करेक्ट आन्सर 77. चला 78 बघा. वस्तूच्या किमतीत 30% घट केलं, घट आहे, विक्रीत 40% वाढ होत असेल तर त्याचा विक्री किमतीवर काय फरक पडेल? म्हणजे काय, पहिले किंमत जर 100 होती तर आता काय केली त्यांनी घट केली म्हणजे वजा केली, वजा 30% जर केलं तर काय येईल 70. आणि जर विक्री 100ची होत असेल त्यात काय वाढ केली, प्लस केली किती 40%, 100चं किती होईल मग 140. तर जो शेवटचा रिझल्ट आहे, शेवटची विक्री, इथं बघा इथं टोटल सेल्स किती होत होता, टोटल टर्नओव्हर किती होत होतं, तर इथं होत होतं 10,000चा पहिल्या टर्ममध्ये. आता नवीन ह्याच्यामध्ये किती होते बघा, 14 5 70, 64 84 70 98 आणि 2 0 म्हणजेच काय 9,800. ओके, पूर्वीचा टर्नओव्हर किती आहे 10,000चा आहे, नवीन 9,800 आहे. फायदा किंवा घट कसं काढायचं, पूर्वीच्या ह्याच्यावर काढावं लागेल. 10,000 फरक कितीचा पडला आहे 200चा गुणिले किती 100, कारण शेकडा विचारले. हे दोन ना हे दोन कटले, हे दोन ना हे दोन कटले, म्हणजेच किती 2% काय झालं आहे वजा. का वजा, तर हे कमी आले, 2% घट होईल. पर्याय क्रमांक 2 काय असेल याचं करेक्ट आन्सर असेल. येते लक्षात, जो आधीचा दिलाय त्याला आपण काय केलं टोटल सेल्स काढले, त्याचे आधीचे किती सेल्स आहेत ते काढले आणि नंतरचा सेल्स काढला आणि त्यात फरक बघितला. हा जर तुम्हाला 10,000 समथिंग 400 आला असतं तर काय झालं असतं, वाढ झाली, म्हणजे आपण 400 भागिले काय केलं असतं 10,000 गुणिले 100 करून बरोबर प्लस 4% म्हणजे काय फायदा 4% झाला असता. ओके, कोणत्याही शेकडेवारी काढते वेळेस आपण जे पहिली मूळ होतं, जे त्याचं मूळ होतं, जे बेसिक होतं, बेसिसवर आपण काढतो. चला प्रश्न क्रमांक 79 बघा. 500 रुपये किमतीच्या वस्तूला शेकडा 25ने जास्त छापेल किंमत आहे. ओके, म्हणजे त्याची मूळ खरेदी किंमत किती आहे 500 रुपये, त्याच्यावर काय 25% छापेल किंमत आहे जास्त, तर त्या वस्तूची छापेल किंमत किती? ओके, म्हणजे काय करायचं तुम्हाला 500चं 125 काढायचं आहे. आता हे लक्षात आलं असेल मी पण 125 का घेतलं, 100 असतं तर 25% म्हणजे काय 125% झालं असतं. चला काढा, हे दोन कटले, हे दोन कटले, 25चा 5पर्यंत, 5 5 25, 7 4 2, 12 5 60 आणि 2 62, 625 रुपये काय असेल छापील किंमत असेल. आलं लक्षात, सोपा आहे, आपण कन्सेप्ट ऑलरेडी सॉल्व्ह केला, हा भरपूर प्रश्न, प्रॅक्टिस चांगली होते आपली. चला हा प्रश्न चांगला आहे. 1 एकर जमिनीत सोयाबीन पीक घेण्यासाठी जर आवश्यक बियाणांची 100 kg प्रति एकर गरज आहे, म्हणजे 1 एकर जमीन आहे, समजा 1 एकर जमीन आहे, ओके, यात आवश्यक बी किती जाते, 100 kg पर एकर जाते, 100 kg यात बी जाते, ठीक आहे. आणि अंकुरणाची टक्केवारी 80% आहे, म्हणजे जेवढं तुम्ही लावताय त्याच्या 80% उगवत आहे, ठीक आहे. आणि काय म्हणते, आवश्यक तुम्हाला किती पाहिजे, 100 kg पाहिजे ह्याच्यामध्ये, म्हणजेच काय, इथं जे आपण बी लावतोय जेवढं लावू त्याचं 80%च येईल. जर आपल्याला 100 kg पाहिजे तर आपल्याला अशी संख्या काढावं लागेल ज्याची 80% काय असेल, 100 kg असेल, ठीक आहे. जेणेकरून काय होईल, आपल्याला आपलं 100 kg जे फळ आहे, आपल्याला 100 kg काय पाहिजे सोयाबीनचं, तिथून आउटपुट पाहिजे, तर 100 kg लावावं लागेल. 80% जर 100 आहे तर आपल्याला किती बेरणं बी काय करावं लागेल, पेरावं लागेल, ते काढावं लागेल. 100% किती, कशी 100 गुणिले 100 भागिले 80 काढा, हे 1000 भागिले 8, 8 1 8 उरले 2, 8 2 16 उरले 4, 8 5 4, 125 kg. म्हणजे काय, 125 kg जर बी आपण इथं टाकलं तर त्याचा 80% काय, म्हणजेच 100 kg त्यातून तुम्हाला काय भेटेल, अंकुर येतील वरी, म्हणजे त्याला उठतील ते, ठीक आहे. तर पर्याय क्रमांक 4 काय असेल, करेक्ट आन्सर. प्रश्न समजला असेल की किती बी तुम्हाला लावावं लागेल जेणेकरून 100 kg त्यातून कंपल्सरी येईल. आणि त्यांनी हे कंडिशन सांगितलं की 80%च बी येणार, 20% फेल जाणार म्हणजे जाणार कंपल्सरी, आणि हे होतंच. सो आपण काय केलं, 80% बरोबर 100 kg केलं, म्हणजे 100 kg पाहिजे तर 100% बरोबर किती हे काढलं डायरेक्टली, काय 125 kg बी त्याला लावावं लागेल. चला प्रश्न क्रमांक 81 बघा. 20% सवलत दिल्याने एका पुस्तकाची किंमत 596 रुपये होत असेल तर पुस्तकाची मूळ किंमत किती? ओके, काय झाले, 100 रुपये असते तर 20% सूट दिली म्हणजेच काय 80 रुपयाला विकलं, आणि ही 80 रुपये 80% किंमत आहे ती किती आहे, 596 आहे. तर 100% बरोबर किती काढा, 80 बरोबर 596 आहे तर 100 बरोबर किती, 596 गुणिले 100 भागिले 80, 8 7 56 उरले 3, 8 चौक 32 उरले 4 आणि पॉईंट दिला 8 5 40, 74.5 गुणिले 10 म्हणजेच काय 745. पर्याय क्रमांक 4 काय असेल, करेक्ट आन्सर असेल. ठीक आहे, सोपा आहे. 20% सवलत दिली म्हणजे काय 80%ला विकले, 80% बरोबर जर 596 असेल तर 100% बरोबर किती, 745 रुपये. चला प्रश्न क्रमांक 82 बघा.
एका वर्षापूर्वी एका गावाच्या लोकसंख्येत 10% वाढ झाली. ओके, यावर्षी 20% वाढ झाली तर मूळ लोकसंख्येत शेकडा किती वाढ झाली? सोपं आहे. आधी 100 असेल तर पहिल्या वर्षी काय झालं असेल? 110 झाली. आता परत दुसऱ्या वर्षी 100 पकडली तर दुसऱ्या वर्षी किती झाली? 120 झाली. हे कसं काय कॅल्क्युलेट करायचं? 100 पकडा, 100 एक्स पकडा किंवा 100 पकडा, गुणिले पहिल्या वर्षी 110 भागिले 100 का टक्केवारी, दुसऱ्या वर्षी 120 भागिले 100 परत टक्केवारी. हे दोन कटले, हे दोन, हे कटला हे एक, हे कटला हे एक, म्हणजे काय 11 गुणिले 12, 12 एक 12ला 2, हातच्याला 1, 12 एक 12 आणि 1 13. म्हणजे मूळ किती होती? 100, झाली किती? 132, म्हणजे काय 32% वाढ झाली. ठीक आहे, पर्याय क्रमांक 3 करेक्ट आन्सर. लक्षात येत असेल, कॅल्क्युलेशन तुम्हाला एकदम फास्ट करायचं आहे, एक सेकंद पण वेस्ट करायचं नाही परीक्षेमध्ये. ओके, कन्सेप्ट प्रश्न इतका फास्ट वाचा किंवा इतकं समजून वाचा की तुम्हाला डबल वाचायची गरज पडली नाही पाहिजे. प्रश्न क्रमांक 83. एका कंपनीने काय केले? कामगाराच्या पगारात 25% वाढ केली, नंतर काही महिन्यांनी पूर्वी इतकाच पगार देण्याचे ठरवले, तर सध्याच्या पगारात किती कपात करावी लागेल? हा प्रश्न खूप हमखास येतो आणि कन्फ्यूज करणार होतो. काय केले, समजा त्याची पगार होती 100 रुपये, आता काय केली 25% वाढ केली, आता नेक्स्ट पगार किती झाली? 125. ठीक आहे, पण ते म्हटले की आता बाबा आपल्याला लॉस व्हायला लागले, परत आपण काय करू 125चं करू 100, तर हे जे 25 कमी झाले ते हे 125च्या किती कमी झाले, तर सध्याच्या पगारात किती कपात करावं लागेल? काढा, 25 कमी करायचं आहे कशावर? 125वर, शेकडा काढायचा म्हणून गुणिले 100, 25 1 25, 25 5 हे किती 20, 20%. 1/5 काय असतं? 20 असतं, सांगितले तुम्हाला आधीच. सो पर्याय क्रमांक 3 काय असेल? करेक्ट आन्सर असेल. लक्षात आलं, 100 रुपये पगार होती, 25% वाढवली म्हणजे 125 झाली. पण लक्षात आलं की बाबा 125 आपला पडत नाही, आपण परत 100च देऊ, परत 100 द्यायची ठरवली. मग किती कमी केली? 25न कमी केली, 125वर 25 कमी केली तर किती टक्के कमी केली? 20% कमी केली. प्रश्न क्रमांक 84 बघा. एका संख्येचे 19% आणि 9% यातील अंतर 40 आहे, तर ती संख्या कोणती आहे? हे 2 सेकंदाच्या वरचा मोठा प्रश्न नाही आहे. 19% आणि 9% यातील जो फरक आहे तो किती आहे? 40 आहे. आणि ॲक्च्युअल फरक किती आहे? 10% आहे. म्हणजेच काय, 10% बरोबर 40 जर असेल तर 100% बरोबर किती? ह्याचं बघा हे किती आहे? 4 टाइम्स आहे, तर याचे बी किती होईल? 4 टाइम्स, म्हणजेच काय 400. किंवा असं बी करू शकता 40 गुणिले 100 भागिले 10.
400. पर्याय क्रमांक 4 करेक्ट आन्सर. हे प्रश्न तुम्हाला तलाठी, वनरक्षक भरतीमध्ये हमखास दिसतील. पोलीस भरतीला, सरळ सेवेला असेच प्रश्न असतात, कारण हे तुम्हाला समजला तर तुमचं विदिन 2 सेकंदामध्ये होईल आणि समजला नाही तर प्रश्न सुटणारच नाही. चला शेवटचा प्रश्न बघा, 85 नंबर. खेळणीची जोडी बाजारातील किमतीत 1000 रुपयाला आहे. ओके, 1000 रुपयाला खेळणीची जोडी आहे आणि ते 625 रुपयाला विकली. 625ला विकली, क्षणात तुम्हाला कळायला पाहिजे की काय झालं आहे, तोटा झाला आहे का, तर खरेदी किंमत जी आहे ती जास्त आहे विक्री किंमतपेक्षा. अशा कंडिशनमध्ये काय होतं, तोटा होतो. नफा कधी होतो, खरेदी किंमतपेक्षा विक्री किंमत जर जास्त असेल तर काय होतो, नफा होतो. ओके, तर किती टक्के सवलत मिळाल्या त्या माणसाला ज्यांनी खरेदी केल्या, त्यासाठी तर फायदा झाला. 1000ची किंमत 625ला मिळाली, तर किती टक्के सवलत मिळाली बघा, किती रुपये फरक आहे इथं, 375चा आहे. ठीक आहे, 375 रुपयाची सवलत भेटली 1000 रुपयावर. 100वर किती मिळेल पण शेकडा, हे 2 गेले, हे 2 गेले, ह्यानं काय होईल, फक्त एक दशांश चिन्ह होईल, म्हणजेच काय 37.5% डिस्काउंट भेटला. पर्याय क्रमांक 2 करेक्ट आन्सर. ओके, लक्षात येत आहे, आपण चांगले प्रश्न घेतलेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि या आधीची व्हिडिओ बघा. आणि प्रत्येक चॅप्टरवरचे आपण सेपरेट सेपरेट व्हिडिओ केलेत, त्याची लिंक तुम्हाला मी इथं देतोच प्लेलिस्ट म्हणून, तिथं जाऊन बघा. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.